नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण जातो आहे चंदेरी फोर्टकडे. बघू शकता ते गाव आहे, त्या गावातून आपण ट्रेक चालू केला आहे. असे ॲरो लावले आहेत ठिकठिकाणी आणि आता आपण ट्रेक चालू केलेला आहे. आता वाजलेले आहेत 11. बघू किती वाजेपर्यंत वरती पोहोचतो. ट्रेक थोडा हार्ड आहे. बस म्हणे.
डायरेक्ट आता वर बसणार.
अशा प्रकारे आम्ही एक हॉल्ट घेतला आहे. ट्रेक चालू करायच्या अगोदरच हॉल्ट घेतला आहे, कारण आमचा हा दिवसातला दुसरा ट्रेक आहे. कारण आम्ही सकाळी गेलो होतो कलावंती दुर्गला, तिकडून आता आपण इकडे आलो. आता वाजले 11, 11:30 झाले आहेत. आता तुम्हाला मागे दिसतोय ना जो फोर्ट, वरती दिसतंय का माहीत नाही, तिकडे आम्ही चाललो आहे चंदेरी फोर्टला. आता फक्त 10-15 मिनटात झाली आपल्याला ट्रेक चालू करून, आणि थोडंसं पाणी वगैरे प्यायचं आणि पुढे पुढे चालत राहायचं.
पायथ्याशी ना आपण.
नाटकी आला तो
ही दुपारच्या ट्रेकिंग करतानाची एनर्जी ड्रिंक आहे.
तुझ्या टाकलाय की नाही?
टाकला त्याचा बाय वेगळा एवढा टाकला तरी ना.
सगळे त्या माडीसारखे नसतात रे, काही काही नारळाच्या पाण्यासारखे सुद्धा असतात.
ही पूर्ण अशी पायवाट गेलेली आहे. तो समोर दिसतोय ना तो फोर्ट आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. हा पुरा डोंगर आपल्याला क्रॉस करून जायचं. आता बघू ॲक्च्युअलमध्ये रोड कुठून आहे. ही पायवाट सोडायची नाही, पायवाट डायरेक्ट तिकडेच जाते. मस्तपैकी इकडे फुलं आहेत बघा, व्हाईट कलर, पर्पल कलर.
इकडनं की इकडनं रे? कट पुन्हा बंद करून ठेवलेली ना?
हो.
हा.
काय माहीत.
जागा बंद ना.
अच्छा, हे बाई बाई, इकडे ॲरो टाकले नाही हो, बघ ॲरो बघ. हे बघा, इकडे ना हे असे ॲरो बनवलेले आहेत. हे बघा, इकडून असं वरती जायचं आहे. ज्याने पण कोणी हे केलं असेल त्यासाठी thanks, कारण या अशाच गोष्टीमुळे आपल्याला अचूक असा रस्ता समजतो. प्रत्येक ठिकाणी असे हे ॲरो बनवलेले आहेत, दगडांचे मनोरे रचलेले आहेत.
जा जा.
अजून 5 पॅचेस आहेत.
अशा प्रकारे फर्स्ट पॅचला, फर्स्ट प्लाटूला आपण आलेलो आहे. हा प्लाटू नाही, हा धबधब्याचा काहीसा असा नजारा आहे. पावसात किती सुंदर हे नजारे असतील,
निसर्गरम्य.
सुंदर नजारे असतील. आपल्याला तिकडे जायचं आहे.
अक्षरशः हालत खराब झाले. 1.5 तास जवळपास आम्ही जंगल ट्रेक करतोय.
कुठला कुठला धूर येतोय तो.
कुठून आम्ही कुठे आलो तेच आम्हाला माहीत नाही.
हँडल म्हणजे खराब होणार.
जेव्हा 4 किलोमीटरचा ट्रेक,
चार काय मेल्या जास्त असं.
4 किलोमीटरचा सरळ ट्रेक नाही, पूर्ण डोंगर 4 किलोमीटरचा असेल. आणि चढल्यानंतर पाणी संपल्यानंतर जी हालत होते आणि पाणी अचानक भेटतं बघा, अशा ठिकाणी असं पाणी भेटल्यानंतर जी मजा असते ना, बाकी काय नको.
हवा, पाणी आणि निसर्ग.
अशा वेळी करते पाण्याची व्हॅल्यू काय आहे ती. ए घे पाणी भरून दे.
पाय बुडू आत.
अरे मी दोन्ही पाय ठेवले आणि पाय बुडवू काय, बुडबुडू नको फक्त. आणि आपल्याला इकडे चंदेरी फोर्टला, हा फोर्ट आहे बघू शकता. मी फोर्टच्या बरोबर खाली आहे. तिकडे हे पाण्याचं टाक आहे, पाणी मस्त आहे, पिण्यालायक आहे. आम्ही मस्तपैकी पिलो, कारण आम्हाला गरजच आहे. पियायचं नसतं तरी आम्ही पिलो असतो, कारण आमच्याकडचं पाणी सगळं संपलेलं. आता थोडं रिलॅक्स होऊ आणि जाऊ. बघू शकता आम्ही पुरा हा डोंगर चढून असा वरती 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 आलो. ते छोटंसं गाव दिसतंय का माहीत नाही, ते गाव आहे, त्या गावातून आम्ही असं आलो. आता पाणी वगैरे भरून झालं, पाणी पिलो आणि आता हे गुफा लागले ते बघा, गुफेच्या इथे पोचलो आहे. बघू आता इकडे मॅगी वगैरे बनवायची आपल्याला, कारण भूक लागली आहे खूप. ही काहीशी गुफा आहे अशी. हे
थांबूया काय?
मॅगी बनवूया ना? होय.
इकडे थोडी साफसफाई करतो, खायला काहीतरी बनवायचं. ही अशी पूर्ण गुफा आहे, याच्यावरती बरोबर फोर्ट आहे.
बस रे, लहान करते आपली. तिथून खेळ जा.
पहिलं खायला बनवू, त्याच्यानंतर मग थोडासाच राहिला आता.
हा इकडे अडकतो, इकडे इकडे तू इकडे इथून खेच ना.
80% झालेला आहे, 20% बाकी आहे. तो सगळा रॉक पॅच आहे.
खेच तिथून.
मस्त वाटते, थंड वाटते इकडे, पाणी पण आहे बाजूला. अजून काय आमचा ट्रेक संपत नाही, पुरा डिफिकल्ट रोड आहे. कोणी येत असाल तर स्वतःच्या काळजी घेत असाल तर या, तर नाही आलात तरी चालेल.
हे बघ, हा हे बघ, इथे रस्त्या होत्या, ते काढलेल्या आहेत
कशासाठी?
इथून ना, अशा टाकलेल्या होत्या तिकडेपर्यंत सपोर्टसाठी, पण ते तुटलेच मला वाटतंय.
हां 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 हां.
हा थोडं डिफिकल्ट आहे विचार करायला गेलो तर, बाकी काही नाही.
सँडल घालून तर यायचाच नाही, एका साईडला जातात ना.
वजन पुरा तिकडे टाक, दिवाळ्याकडे. हां, हे वजन पुरा दिवाळा चिपाक रे.
हो ब्रो हो,
हां, आरामात.
ओके, इथपर्यंत ओके.
पुढे जरा बघ रस्ता आहे का, दिसत नाही आता. आम्हाला इकडे जायचं होतं, ती दिसते बघा शिवाजी महाराजांची मूर्ती आहे तिकडे. आमचा ट्रेक इनकम्प्लीट राहणार आहे.
कारण रोपशिवाय चढू शकत नाही. कारण आमचा एक माणूस इथपर्यंत गेला आहे कसा तरी असा असा असा, पण ते शक्य नाही वरती. हा छोटासा तुकडा रोपचा, ते थोडा डिफिकल्ट पॅच आहे. ठीक आहे, next time
We will try better.
अशा प्रकारे आमचा
इनकम्प्लीट.
अटेम्प्ट होता आणि आपला इनकम्प्लीट राहणार आहे हा परत.
दिसतोय का?
हा दिसतोय.
फोटो काढ मग.